MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम नागठाणा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात कायद्याविषयक शिबिर संपन्न झाले असून नागरिकांना कायद्याविषयी जागरूक राहावे याकरिता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार व उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार MURTIJAPUR येथील न्यायालयाच्या अनुषंगाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी न्यायाधीश जी. जी. कांबळे हे होते, तर विशेष अतिथी म्हणून न्यायाधीश MZAAQ Qureshi हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये MURTIJAPUR panchayat समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी नानासाहेब पजई, विस्तार अधिकारी Vijay Kirtane, advocate R. R. Mahalle, advocate V. M. Sontakke, advocate P. P. Patil, advocate S. S. Mehere, advocate Khartadkar, न्यायालयाचे कर्मचारी बोराडे, अमित देशमुख हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन न्यायालय कर्मचारी बोराडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार रंभापूर गट ग्रामपंचायतीचे सरपंच प्रशांत इंगळे यांनी मानले. या प्रसंगी रंभापूर गट ग्रामपंचायतीचे सचिव विकास गावंडे, सदस्य हरिदास सोळंके, पोलीस पाटील पंजाब सुडे, राजेश शर्मा, गौतम अनभोरे, रमेश अनभोरे, भालेराव सुडे, प्रल्हाद अनभोरे, तुळशीराम सावळे व बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.